नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी ओल्या नारळाची खीर बनवणार आहे. खीर आहे ती खायला अगदी चविष्ट लागते. अगदी लहान मुलांपासून अगदी वयस्कर माणसांनाही ही खीर खायला आवडते. तर इथे मी ओला नारळ आहे तो किसून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा ओला नारळ आहे तो मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक करायचा आहे. तर हा नारळ बारीक किसून घ्यायच्या अगोदर मी काय केलेलं आहे, याच्यावरची जी ब्लॅक कलरची काळी स्किन राहते याच्या पाठीमागं, खोबऱ्याच्या पाठीमागं, ती काढलेली आहे आणि त्याच्यानंतर फक्त जो पांढरा भाग आहे तो किसून घेतलेला आहे. तर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात काढून एकदा फिरवून घ्यायचं आहे. इथे मी ओला नारळ मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर एक वाटी बरोबर ओला नारळ भरलेला आहे. तर याच बाउलने परत मी साखर ही ॲड करणार आहे, त्याच्यामुळे याच बाउलनी नारळ ही मोजून घ्यायचा आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर कढई गरम झाली की आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे कढईमध्ये. साजूक तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची आहे. आणि हा जो आपण ओला नारळ बारीक करून घेतलेला होता मिक्सरला, तो या साजूक तुपामध्ये टाकायचा आहे. तर कमी गॅसवरती आपल्याला हा नारळ चांगला परतून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती जवळजवळ 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचा आहे हा नारळ. फुल क्रीम दूध अर्धा लिटर घेतलेलं आहे आणि ते इकडं उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर 2 मिनिट झाले आहेत. तर यात आपल्याला आता साखर ॲड करायची आहे. तर ज्या वाटीने आपण ओला नारळ घेतला होता त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी साखर याच्यामध्ये ॲड करते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्तही करू शकता. साखर ॲड केल्यानंतर आपल्याला ही छान मिक्स करून घ्यायची आहे याच्यामध्ये. आणि आता काय करायचं आहे, अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून साखर आहे ती खाली लागणार नाही आणि व्यवस्थित विरघळली जाईल.
तर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे साखर आहे ती व्यवस्थित विरघळेल आणि पाणी ओतल्यामुळं काय होईल, ते साखर किंवा खोबरं आहे ते खाली जास्त कढईला लागणार नाही. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर 2 ते 3 मिनिट असं झाकून ठेवायचं आहे. इथे मी दुसऱ्या गॅसवरती दूध उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये एक 10 ते 12 केसर टाकलेले आहेत, जेणेकरून आपल्या खिरीला चांगला कलर येईल. तर दूधही चांगलं उकळायला लागलेलं आहे. 3 ते 4 मिनिट झाले आहे, त्याच्यावरचं झाकण काढूया. झाकण काढलं की एकदा छान हलवून घ्यायचं आहे. तर साखर छान विरघळलेली आहे, अगदी त्या नारळाच्या आतपर्यंत साखर गेलेली आहे आणि अजिबात कढईला खाली लावलेली नाही. त्यासाठीच थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, उकळतं दूध आहे ते आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे. दूध ओतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि फुल गॅस करून याची एक उकळी काढून घ्यायची आहे. खिरीला छान उकळी येत आहे. तर आता मी याच्यामध्ये 3 ते 4 काजू कट केलेले आहेत आणि 3 ते 4 बदाम कट केलेले आहेत, हे ॲड करणार आहे. तर गॅसची फ्लेम आहे ती आता लो करायची आहे. यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आहे. वेलची पावडर टाकली की असं हलवून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. 4 ते 5 मिनिट आपल्याला ही कमी गॅसवरतीच उकळून घ्यायची आहे, जेणेकरून खीर आहे ती दाटसर होईल. 5 ते 7 मिनिट झाले आहेत आणि ते पाहू शकता खीर तयार झालेली आहे. तर खिरीचा कलरही इथे चेंज दिसत आहे थोडासा आणि थोडीशी दाटसर झालेली आहे. याच्यापेक्षा जास्त दाट नाही करायची, नाहीतर मग काय होतं, थंड झाल्यानंतर जास्त दाट होते. तर अशाच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला ही खीर आहे ती सर्व करण्यासाठी घ्यायची आहे एका प्लेटमध्ये.
इथे पाहू शकता खीर छान तयार झालेली आहे. ओल्या नारळाची खीर आहे ती चपाती बरोबर खायला छान लागते आणि पुरी बरोबर खायला तर अप्रतिम लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.